नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव यांचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. जाऊया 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 शेगावला शेगावला, जाऊया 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 शेगावला शेगावला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला, जाऊया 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 शेगावला शेगावला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. त्या शेगाव नगरीत जाऊ आनंदाने नाचू गाऊ, त्या शेगाव नगरीत जाऊ आनंदाने नाचू गाऊ, भक्तीचा आनंद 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 लुटायला लुटायला, भक्तीचा आनंद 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 लुटायला लुटायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला, जाऊया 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 शेगावला शेगावला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. टाळ मृदुंगाच्या तालात दिंडी निघाली जय घोषात, टाळ मृदुंगाच्या तालात दिंडी निघाली जय घोषात, लागले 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 वारकरी नाचायला नाचायला, लागले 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 वारकरी नाचायला नाचायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला, प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला जाऊया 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 शेगावला शेगावला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. काय वर्णू तव गुणासी अल्पमती मी रे तुझी दासी. काय वर्णू तव गुणासी अल्पमती रे मी तुझी दासी. देई आशिष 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 हे माला हे माला देई आशिष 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 हे माला हे माला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला जाऊया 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 शेगावला शेगावला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. तो सोहळा बघायला. श्री संत गजानन महाराज की जय. धन्यवाद.